अष्टप्रधान मंडळ ही प्रशासन व्यवस्था कोणी सुरू केली? उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज. हिंदुस्थानचा पहिला मुघल सम्राट कोण होता? उत्तर आहे बाबर. भारतातील पहिले इंग्रज गव्हर्नर जनरल कोण होते? उत्तर आहे वॉरेन हेस्टिंग्ज. अशोक स्तंभ सध्या कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे उत्तर प्रदेश, सारनाथ येथे. दांडी मोर्चा कधी सुरू झाला? उत्तर आहे 12 मार्च 1930. पृथ्वीराज रासो हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे चंद बरदाई. महाभारत या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे महर्षी व्यास. खलिस्तान चळवळ कोणत्या राज्याशी संबंधित होती? उत्तर आहे पंजाब. सत्यशोधक समाज ही संघटना कोणी स्थापन केली? महात्मा ज्योतिराव फुले. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कधी झाला? उत्तर आहे 6 जून 1674. पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे 1761 साली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोण आहेत? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. औरंगजेबाला इतिहासात कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर आहे जिन्नत उल मुल्क. भारताचा राष्ट्रीय ध्वज प्रथमच कधी फडकवला गेला? उत्तर आहे 1929 रोजी लाहोर अधिवेशनामध्ये. स्वामी विवेकानंद यांनी ऐतिहासिक भाषण कोठे दिले? उत्तर आहे शिकागो. विदेशातील प्राचीन विद्यापीठ नालंदा कोठे होते? उत्तर आहे बिहारमध्ये. तात्या टोपे कोणत्या उठावात सहभागी होते? उत्तर आहे 1857च्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये. दक्षिण भारतातील संगमयुग कोणत्या काळाशी संबंधित आहे? उत्तर आहे प्राचीन तामिळ साहित्य आणि संस्कृती. कुरुवंशाचा पहिला सम्राट कोण होता? उत्तर आहे हर्यंक वंशाचा बिंबिसार. शिवाजी महाराजांचे गुरु म्हणून कोण ओळखले जातात? उत्तर आहे संत रामदास स्वामी.